मला एक सांग, तुझं गाव कोणतं आहे? हा?
लासलगावला.
इकडं पाहून सांग ना, काय नाही ते चांगलं आहे. हा?
हरसूल.
हरसूल. आणि शाळेत कितवीला गेला तू?
आठवीला.
आठवीला. आणि यश मेंढ्या तुझ्या स्वतःच्या आहे का?
नाही, त्याची.
इकडे पाय ना थोडंसं 2 मिनटं. अरे थांब, अरे इकडे ना, थांब ना. मेंढ्या तुझ्या नाही का?
नाही.
कोणाच्या आहे मग?
त्यांची आहे.
हा कोण आहे?
ते काय माहित.
त्याचं नाव माहीत नाही?
नाही.
तुला चोरून आणलं काय तुला?
नाही.
हा मग?
त्याच्या मागे गेलं असं वाटतं.
तू त्याच्या मागे. शाळेत कितवीला आहे?
आठवीला.
आता शाळेत जातो का?
हा.
10 आणि 10 किती होते?
मला आज एवढं शिकेल ना.
नाही ना, तू तर म्हणे ना मी आठवीला आहे.
आठवीला जायला पण एवढं शिकेल असं.
आठवीला गेला आणि जास्त शिकलेलं नाही.
नाही, निघून आलो.
कुठून निघून आला?
आश्रम शाळेत.
आसरखेडेवरून?
नाही, आश्रम शाळेतून.
आश्रमशाळेतून. आणि कोणत्या आश्रमशाळेत होता?
या तिकडचे.
हा, पण ते शाळेचं नाव काय असेल ना?
आश्रम शाळा आहे पण दुसरं नाही.
आश्रमशाळा आहे फक्त नाव?
हा.
गावाचं नाव कोणतं त्या?
काय माहित नाही, वारं नाही.
मग शिकला कितवीपर्यंत?
पहिले सातवीपर्यंत शिकले.
सातवीपर्यंत. 10 आणि 10 किती झाले मग?
एवढं शिकेल नाही ना.
अरे मला तुझं नवल वाटत बाई, तू म्हणतो मी तर सातवीपर्यंत गेलो आणि 10 आणि 10 तुला सांगता येईना. बरं, एक आणि एक किती होते ते तर सांग.
दोन.
आणि दोन आणि दोन?
तीन.
आणि तीन आणि पाच? तुलाही कंप्लीट सांगू राहील दादा. बरं झालं तू मला इडं भेटला. मी पत्रकार साहेबराव ठाकरे, बरं बरं का, पत्रकार साहेबराव ठाकरे मी. तुम्हाला बरं झालं भेटला इथं. हा, तुझ्याकडे पाहून तू किती वय किती आहे तुझं? वय?
वय ते मला नाही माहित.
तुझं वय तुला माहित नाही?
अशीच नाही माहित.
अजून माहित नाही. आणि तुझे पप्पा काय करतात आता?
घरी आहेत.
कुठं?
घरी.
घरी. आणि तू इकडे मेंढ्या वळायला आला?
मेंढ वळायला नाही, पण हे जाऊन नाही देते.
कुठं जाऊ नाही देते?
घरी.
का बर?
काय माहित.
तुझ्या पप्पाला माहिती का तू येईल यांच्या बरोबर?
त्यांच्या बरोबर नाही येत, फक्त त्यांची फोन केलं तर त्याच्यामुळे आलो, आता जायचे.
पप्पानच पाठवलं ना पण?
हा, पाठवलं पण आता जायचे असं.
आणि मग शाळेत नाही जाणार गिडून गेलो?
जाणार.
कितवीला जायशील आता गेलो?
10वी पर्यंत जाणार.
आता 10वीपर्यंत?
हा.
पण तू तर म्हणतो सातवीपर्यंत शिकला ना.
आता सातवी पर्यंत शिकलो, मग आता जायचं.
इकडे पाहून बोल ना, तिकडे जाऊ दे मरत. ते काय खाणार आहे का तुला? हा? आणि असं दिल खुला संवाद झालाय पाहिजे दादा.
हा.
हा? तुझ्या बोलण्यावरून मला तू असं जरा कन्फ्युज वाटत रे. तुला काय चोरून लपून नाही आणलं ना?
नाही बस, त्याच्यामुळे आलं.
त्याच्यामुळं आला. मग मेंढ्या वळायचं किती रोज आहे तुला?
काय 10, 11, 20, 11 वर्षाच्या.
11 वर्षाचा आहे?
हा.
तेव्हा म्हणे गंज मोठा आहे रे तू मग.
दादा, आता तुझं गाव कोणतं ते सांगता येईना तुला रे.
हर्सुल आहे.
हरसूल.
हा.
बरं ठीक आहे, पण तुम्हाला ते गणितातले उत्तर बरोबर नाही द्यायला, मला तुझ्यामुळं मला आकडे यायला लागले रे. 5 आणि 5 किती होत्या?
5 5 6.
5 आणि 5 6.
हा.
आणि बरं ठीक आहे, तुला एखादी कविता येते का तुझी पाचवी सहावीची?
गविता आम्हाला नाही शिकवेल.
कविता शिकवली नाही?
नाही.
मास्तर पेनानं लिहित होते का पेन्सिल ना तुझे?
ते खडू.
खडू ना?
हा.
हा, म्हणूनच म्हणूनच बरोबर आहे. आणि गाणं, बरं तुला गाणं येतं का एखादं?
गाणं नाही यावर.
मग गाणं येतं का नाही?
नाही हो.
अरे येत असेल ना एखादं. बरं, सातवीपर्यंत एखादी कविता झाली असेल ती.
ते बोल.
ते जाऊ दे ना, तो बोलत आहे, त्याला तुला आवड मिळणार आहे आता. सोशल मीडियावर आहे ना दादा, तुला स्टार करून टाकली दुनिया रातोरात. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब किती येतील पाहून घेतो आता फक्त.
ते पण ते बोल.
तो कोण बोल राहिला? तो मेंढ्यावाला. त्याला म्हणा दादा इकडे महत्वाची मुलाखत चालू आहे, वेगवानचे पत्रकार आहे म्हणा साहेबराव ठाकरे. हा, आणि अशी आपल्यातून मुलाखत झालीच पाहिजे दादा. मग मास्तरचा दोष आहे का तुझा दोष आहे रे?
मास्तर.
मास्तरचा आहे ना?
हा.
मास्तरनं तुला बरोबर शिकवलं नाही हा ना?
हा.
बरोबर आहे ना? कारण तुला 5 आणि 5 किती म्हटलं तू?
5 5 6.
5 आणि 5 6.
हा.
मास्तरला शिकवता येत नाही बाबा.
मास्तरने माझं बरोबर शिकवलं, पण तिडून परत बोललो.
तू बोलला?
हा, बोललो.
बरं, मला खरोखर सांग, तू खरोखर कोणत्या वर्गात शिकेल खरं सांग.
ये, सुरेश सर.
नाही, ते सरांचं नाव नको घेऊ, कारण ते बदनाम होऊन जातील ना.
हा.
कारण ते असे तुझ्यासारखे शिष्य जर त्यांच्या पोटी शिकायला जर आले त्यांच्याकडे, तर मग ते त्यांचं स्वतःचं भाग्य आहे ते. आणि तुझी आणि माझी मुलाखत झाली हे माझं सगळ्यात मोठं भाग्य आहे दादा. काय वाटतं? तू दिल खुलास खूप आहे, पण थोडासा जरा टेन्शन मध्ये आला वाटतं कॅमेरा चालू झाल्यावर. का रे? बरं जाऊ दे, 10 10 किती झाली हे सांगून दे.
10 10.
10 10 किती झाले?
11.
10 10 11.
हा.
साष्टांग दंडवत. मित्र हो, तुम्ही आता मला पाहिलं ना, हा सहज आला होता, याला फक्त एक प्रश्न विचारला, हा वेगळंच बोलायला लागला. हा आठवीपर्यंत शिकेल असं सांगतोय. आता 10 आणि 10 11 सांगू राहिला, 5 आणि 5 6 होत आहे. आता जर असे नमुने जर तुम्हाला भेटले, मास्तरांचं डोके फोडून घेतील आणि आमच्यासारखे पत्रकारही भरमिष्ट होतील. अशी मुलाखत देणार पाहिजेत. हां, आणि मग खरं इंटरव्ह्यूला मजा आहे. व्हिडिओ जर आवडला ना, लाईकला मागं पुढं पाहू नका, कारण षटकार आणि चौकार चांगले मारले पठ्ठेने. जय हिंद.